मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मराठी माणूस आणि तमाम मुंबईकर ज्या गोष्टींची सध्या वाट पाहत होते, राज ठाकरे उद्धव ठाकरे गुढीपाडव्याला येणार महाराष्ट्रात एकत्र. ठाकरे बंधू मिलन कार्यक्रम पत्रिका. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये यापेक्षा सर्वात मोठी बातमी काय असू शकते? भाजपसह शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस या सर्वच नेत्यांना आणि पार्ट्यांना लागलाय सर्वात मोठा झटका. नेमका काय घडतंय पडद्याच्या मागे? संजय राऊत आणि मनसेचे नेते भेटून आता उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र. पुढील अवघ्या 2 मिनिटांमध्ये बघूया काय घडलंय आणि पुढील गुढीपाडव्याला काय होणार. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर सध्या सर्वच पक्षाकडून महापालिका निवडणुकांची तयारी केली जात आहे. त्यातच विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भावना सर्वच मराठी माणसांकडून व्यक्त केली जात होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र यावे यासाठी आता मुंबईतील मराठी सेना ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसलं होतं. येत्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने ठाकरे बंधू मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मुंबईत हा कार्यक्रम सध्या पार पडणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे यासाठी मुंबईतील मराठी सेना ॲक्शन मोडमध्ये आली आहे. येत्या 30 मार्च रोजी ठाकरे बंधू मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून मराठी सेना पक्षाने दादर सेना भवन परिसरात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे अशा आशयाचे बॅनर लावले होते. त्या निमित्ताने आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती निमंत्रण पत्रिका ठेवली आहे. ही निमंत्रण पत्रिका ठेवून बंधुत्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. येत्या गुढीपाडव्याला हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना निमंत्रित केलं जाणार आहे. नेमकं काय आहे याच्यामध्ये बघूया. भाऊ माझा आधार, माझा ध्येयाचा किनारा, आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखात सोबती भाऊ माझा जीवनाचा आधार. 30 तारखेला हा कार्यक्रम असून छत्रपती शिवाजी महाराज मैदान, मुंबई येथे सकाळी आज 11 वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाजवळ घेण्याचे योजले आहे. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे, तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे असं सध्या म्हटलंय. यामध्ये आगामी काळात जर असं घडलं, आज होळीचा सण आहे, त्यामुळे होळीला सर्व काही विसरून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे. बंधू बंधूंसाठी धावून येतो. महाराष्ट्राला सध्या या दोघांची गरज आहे, तसेच एका सक्षम नेतृत्वाची गरज आहे. मराठी माणूस मराठी माणसासोबत भांडतो. दोन गटात विभाजन झाले आहे. दोन ठाकरे बंधू ब्रँड वेगळे झाले आहेत. जर ते एकत्र आले तर कुठेतरी मराठी माणसाला किंवा विविध कामगार श्रेणीला बळ मिळेल अशी भावना केली.
त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण वेगळ्या दिशेने 360 अंशामध्ये फिरण्याची शक्यता आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकाला टाळी जर दिली, मुंबई महापालिकेसह सर्वच महापालिका निवडणुका आणि आगामी होऊ घातलेल्या सर्वच राज्यातील निवडणुका या दृष्टीनं उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्याची सध्या शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नेमक्या काही दिवसामध्ये आगामी राज ठाकरे, उद्धव ठाकरे कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, दोन्ही बंधू एकत्र यावे का? प्रतिक्रिया द्या.